मंत्री दीपक केसरकरांच्या वक्तव्यानं नवा वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. शिवपुतळा प्रकरणात दीपक केसरकर हे यांनी वक्तव्य केलं, मात्र त्यानंतर त्यांचं हे वक्तव्य वादात सापडले. त्यामुळं केसरकर बोलून फसलेत अशी चर्चा सुरू आहे.
सध्या मला असं वाटतं की हा एक अपघात आहे आणि त्याच्यामुळे कोणी याच्यावर त्याच प्रकारे ते घ्यावं आणि कदाचित असं असेल की चांगल्या वाईटातून चांगलं घडायचं असेल आणि त्याच्यासाठी सुद्धा अपघात घडला असेल, काही सांगता येणार नाही. अपघात कसा घडला याची चौकशी शासन करेल आणि त्याप्रमाणे पुढची कारवाई सुद्धा करेल. पण कारवाई केल्यामुळे भावना किंवा जखमा भरून येत नाही.
की हे निर्लज्ज सरकार जे खोटं मुख्यमंत्री बोलत आहेत, खोटंपण आणि खोकेपण हे दोन्ही आता त्यांचं धोरण झालेलं आहे. 45 किलोमीटर पर आवरची हवा होती आणि अमुक होतं तमुक होतं. हा आपटे नावाचा मुलगा कोण आहे, कोणाचा मित्र आहे, का कॉन्ट्रॅक्ट दिलं गेलं? जूनमध्ये डागडुजीसाठी पत्र नेव्हीने दिलं होतं, हे खरं आहे का? आणि सगळ्यात लाजीरवाण गोष्ट ही आहे की आता पडल्यानंतर मिंदेंनी ढकलून दिले नेव्हीवर, म्हणजे स्वतःची काही जबाबदारी नसल्यासारखं नेव्हीवर ढकलून दिलेलं आहे. त्यांना लाज वाटली पाहिजे. निर्लज्जता आहे पण खोटारडेपण ते कळलं.